श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. श्रावण महिन्यातील अमावस्येला पिठोरी अमावस्या म्हणतात आणि यंदा 2024मध्ये पिठोरी अमावस्या ही 2 सप्टेंबर रोजी असणार आहे. हे व्रत महिला संतान प्राप्तीसाठी तसेच मुलांचे रक्षण करण्यासाठी करतात, म्हणून याला मातृदिन देखील म्हटलं जातं. अमावस्या तिथीचा जो प्रारंभ आहे तर तो 2 सप्टेंबर रोजी सकाळी 5:21 होणार आहे आणि अमावस्या तिथीची समाप्ती ही 3 सप्टेंबर रोजी सकाळी 7:24 होणार आहे. तसेच पिठोरी अमावस्येला पितरांना स्नान, दान, पूजा आणि नैवेद्य याला विशेष महत्त्व आहे. पिठोरी अमावस्येला पितरांना तर्पण केल्याने पितृदोषामुळे होणाऱ्या त्रासापासून मुक्ती मिळते असं मानलं जातं. पंचांगानुसार पिठोरी अमावस्या श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्येला येते. याला श्रावण अमावस्या पोळा असं म्हणतात. दर्श अमावस्या असं देखील याला म्हटलं जातं. तसेच या दिवशी बैलपोळा हा सण देखील साजरा केला जातो. पिठोरी अमावस्येला स्त्रिया आपल्या मुलांचे रक्षण करण्यासाठी उपवास करतात. संततीची इच्छा असणारे देखील या दिवशी व्रत पूजा करतात. पिठोरी अमावस्या देशभरात कोणत्या ना कोणत्या स्वरूपात साजरी केली जाते. ही प्रथा प्राचीन काळापासून चालत आलेली आहे. एक किंवा इतर पौराणिक कथा या दिवसाशी जोडल्या गेलेल्या आहेत आणि निश्चितपणे जीवनाच्या काही पैलूंवर त्याचा प्रभाव पडत असतो. पिठोरी अमावस्येला विशेषतः गरोदर स्त्रिया आपल्या मुलांचे रक्षण करण्यासाठी उपवास करतात. ज्या जोडप्यांना संततीची इच्छा आहे त्यांनी या दिवशी माता पार्वतीची पूजा करावी. पार्वती पूजेमध्ये नवीन कपडे, दागिने आईला अर्पण करावे. पूजास्थळ फुलांनी सजवावे. या दिवशी उपवास केल्याने मुलांना उज्ज्वल भविष्य मिळतं अशी मान्यता आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला पिठोरी अमावस्येच्या दिवशी आपल्या मुलांसाठी आणि मुलांच्या भवितव्यासाठी पिठोरी अमावस्या म्हणजे ज्याला आपण श्रावण अमावस्या म्हणत असतो तर ती आपल्याला साजरी करायची असते. प्रत्येक आईला आपल्या मुलांची खूप काळजी असते. आत्ताचं जे सध्याचं धावपळीचं जीवन आहे, या सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये माझा मुलगा किंवा माझी मुलगी कुठेही मागे राहता कामा नये, त्यासाठी किंवा त्यांच्यावरती असणारी जी काही नजरदोष आहे, प्रत्येक मुलाला बाहेर पडत असतो मुलगा किंवा मुलगी बाहेर पडत असते आणि त्यांना काय होतं की नजरदोषाचा थोडासा परिणाम हा जाणवतो. त्यामुळे काय होतं, त्यांचा स्वभाव हा हट्टी, चिडचिडा, तापट होऊन जातो आणि त्यामुळे त्याचा जो परिणाम आहे तो तो त्यांच्या अभ्यासावरती, त्यांच्या नोकरीवरती आपल्याला दिसून येतो. मुलगा जर खूप हुशार असेल तर त्याचा अचानकच अभ्यासातलं लक्ष विचलित होऊन जातं किंवा मग जर मुलगा खूप अभ्यास करत असेल तर त्याच्या लक्षात राहत नसेल, नोकरीसाठी खूप उच्च प्रतीचं शिक्षण घेतलेलं असेल पण नोकरी मिळत नसेल, किंवा हे सर्व होऊनही सर्व आपल्याला मिळते, मुलगा अभ्यास पण करतोय, सर्व होतंय, तर त्याचा स्वभाव हट्टी होऊन जातो, चिडचिडा होतो. ह्या गोष्टी आपल्यासोबत घडत असतात. त्याच्यासाठीच अमावस्येच्या दिवशी त्यांची नजर काढणं तितकंच महत्त्वाचं आहे. आता तुमचा मुलगा जर तुमच्यापाशी नाही आहे किंवा तुमची मुलगी तुमच्यापाशी नाही आहे, बाहेर कुठेतरी शिक्षणासाठी असेल तरीही तुम्ही हा उपाय करू शकता. कशा पद्धतीने करायचा तेही व्हिडिओच्या शेवट सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा. सर्वात प्रथम हा जो उपाय आहे अमावस्येच्या दिवशी 2 सप्टेंबरला तुम्हाला सकाळी 12च्या आत तुम्हाला हा उपाय करायचा आहे. मान्य आहे मुलं शाळेत वगैरे जातात, पण तरीही शाळेमध्ये जाण्याच्या अगोदरच आपल्याला हा उपाय करायचा आहे हे लक्षात ठेवा. त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, सर्वात प्रथम तुम्हाला थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत. हे तांदूळ तुम्हाला शिजवून घ्यायचे आहेत, त्याच्यामध्ये मीठ वगैरे काही टाकायची गरज नाही आहे. फक्त साधे तांदूळ तुम्हाला शिजवायचे आहेत, त्याचा भात तयार करायचा आहे. आता हा जो तुम्ही भात घेणार आहात, घरातला अगोदरचा शिळा वगैरे भात यूज करता येणार नाही आणि हा भात तेवढाच शिजवायचा जेवढे आपल्याला उतार्यासाठी लागणार आहे. एक्स्ट्रा वगैरे शिजवायचा नाही, कारण हा भात आपण जो शिजवलेला आहे उतार्यासाठी तो परत आपल्याला घरामध्ये यूज करता येत नाही. आता भात शिजवला तो एखाद्या पेपरवरती वगैरे काढून घ्यायचा, त्याच्यावरती तुम्हाला थोडंसं दही टाकायचं आहे. त्याचबरोबर आपल्या देवघरामध्ये जी आपण अगरबत्ती धूप वगैरे लावतो त्याची जी रक्षा असते बघा, तर ती थोडीशी रक्षा तुम्हाला त्याच्यावरती टाकायची आहे. त्याचबरोबर त्यावरती तुम्हाला एक लाल मिरची ठेवायची आहे. आता हा जो उतारा तयार झालेला आहे ह्या उतार्याला तुम्हाला काय करायचं आहे, मुलांना बसवायचं. कशा पद्धतीने, तर मुलांचा चेहरा पूर्वेकडे, तुमचा चेहरा पश्चिमेकडे, अशा पद्धतीने मुलांना बसवायचं आणि मुलांच्या डोक्याकडनं पायाकडे तुम्हाला ह्या वस्तू ओवाळायच्या आहेत. ओवाळत असताना, उतरवत असताना माझ्या मुलांना जी कोणाची नजर लागलेली आहे, घरातल्यांची, बाहेरच्यांची, आल्याची गेल्याची, जी कोणाची नजर लागलेली आहे तर ती सर्व नजर निघून जाऊ दे आणि माझ्या मुलांची मुलींची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती होऊ दे, अशा पद्धतीने तुम्हाला भाव ठेवून हा जो उतारा आहे तर तो उतरवून त्याच्यानंतर तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे पशुपक्षी असतील तर तिथे तुम्हाला ते खायला ठेवायचं आहे. तुमच्या बाल्कनीत म्हणा, टेरेसवर म्हणा किंवा पत्र्यावरती म्हणा, तुम्हाला जिथे कुठे व्यवस्थित जागा दिसेल तिथे तुम्ही ते खायला ठेवायचं आहे. पक्ष्यांनी नंतर खाल्लं नाही तर ते तुम्ही नंतर निर्माल्यामध्ये टाकू शकता, काही अडचण नाही. त्याच्यानंतर पुढचं म्हणजे हा उपाय तुम्ही कोणासाठी करू शकता, मुलांसाठी, मुलींसाठी, कोणासाठी करू शकता. तुमचा मुलगा कितीही लहान असला, कितीही मोठा असला तरीही चालेल, काही अडचण नाही. फक्त ज्यावेळेस 2 मुलांसाठी तुम्ही करणार आहात तर त्यावेळेस सेपरेट सेपरेट उतारा तुम्हाला तयार करायचा आहे, एकत्र उतारा करायचा नाही.
तर भात तुम्ही एकत्र शिजवला तरीही चालेल, फक्त उतारा तयार करत असताना जो आपण पेपरवरती उतारा तयार करणार आहोत साहित्य टाकून, तर तो सेपरेट सेपरेट तयार करायचा आणि सेपरेट सेपरेटच तो तुम्हाला पक्ष्यांना खायला घालायचा आहे. आता त्याच्यानंतर मुलं जर बाहेरगावी शिक्षणासाठी असतील तर काय करावं, तर मुलांचा फोटो असतो आपल्याकडे, आपल्या मोबाईलमध्ये असतो किंवा आपल्याकडे फ्रेम वगैरे असते, तर त्या फोटोवरनं तुम्हाला हा उतारा उतरवायचा आहे आणि तो तुम्हाला पक्ष्यांना खायला घालायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा आणि सोपा उपाय आहे. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, हा उपाय तुम्ही फक्त एकदा करणार आणि सोडून देणार नाही, चालणार नाही. त्याच्यामुळे कमीत कमी 5 किंवा 7 अमावस्या तुम्हाला हा उपाय करावा लागतो, त्यावेळेसच त्याचे फायदे, त्याचे जे काही रिझल्ट आहे तर ते आपल्याला बघायला मिळतात. एका वेळेमध्ये कोणतीही गोष्ट आपल्याला भेटत नाही हे लक्षात ठेवा. त्याच्यामुळे नियम आणि त्याचबरोबर घरामध्ये सुतक पिरियड्स नसावं हे सर्व करत असताना अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो आपल्याला करायचा आहे. करा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. त्याच्यानंतर पुढचं म्हणजे आता तुम्हाला वाटतंय की माझा मुलगा खूपच खूपच हट्टी आहे, तो अजिबातच ऐकतच नाहीये, तर काय करा, 5 ज्या लाल मिरच्या असतात तर त्या घ्या, त्याच्यामध्ये तुम्हाला थोडंसं खडे मीठ आणि त्याचबरोबर थोडीशी मोहरी ठेवायची आहे. त्याच्या डोक्यावरनं 5 वेळेस ओवाळून ती तुम्हाला जाळून टाकायची आहे. कशाही पद्धतीने तुम्ही जाळू शकता. कापूरसोबत जर घरामध्ये तुम्हाला काही जाळायला सोय असेल तर ते जाळू शकता, नाही तर गावाकडे असेल तर चुलीमध्ये वगैरे जाळू शकता. आणि त्याच्यानंतर पुढचा उपाय म्हणजे मोरपिसाचा. तर काय करायचं आहे, एक मोरपीस घ्यायचा आणि मोरपीस मुलांच्या डोक्यावरनं तुम्हाला 7 वेळेस उतरवायचा आहे आणि उतरवत असतानाही मनामध्ये भाव ठेवायचा की माझ्या मुलांची जी काही नजर आहे तर ती निघून गेलेली आहे. अशा पद्धतीने हे 2 ते 3 उपाय आहे, करा. दोन्ही तिन्ही उपाय जरी केले तरीही तुम्हाला त्याचा फायदा होईल, एक केला तरीही त्याचा फायदा होईल. नक्की करा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.